नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाच्या नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. नक्कीच यामुळे तुम्हाला दररोजच्या कामामध्ये भरपूर मदत होईल आणि पैशांची बचत देखील करता येईल. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. बऱ्याच वेळा लहान मुलं कपड्यांवरती पेनाच्या रेषा अशा ओढतात, शाईचे दाग करतात किंवा मोठ्या माणसांकडून देखील पेन खराब झाल्यामुळे अगदी शर्टवरती शाईचे दाग पडतात. तर ते दाग कसे काढावे हा आपल्याला प्रश्न पडतो आणि खूप जास्त मेहनत करूनही ते दाग निघत नाहीत. पण आज याला न घासता अगदी सहज हे दाग कसे काढायचे ते आपण बघणार आहोत. तर इथे तुम्हाला ब्रश लावायची, साबण वापरायची अजिबात गरज नाही, फक्त डेटॉल वापरायचा आहे. आणि जिथे पण शाईचा कितीही जुना किंवा किती मोठा दाग असू द्या त्यावरती थोडंसं डेटॉल टाकायचं आणि त्यानंतर बघू शकता हा दाग पूर्णपणे असा निघायला सुरुवात होते. इथे आपल्याला वेगळा ब्रश किंवा असं काही वापरायची गरज नाही, फक्त थोडंसं डेटॉल टाका आणि अशा प्रकारे अगदी बोटानेच याला तुम्ही चोळून घेऊ शकता. किंवा जरी तुम्हाला याला धुवायचं असेल तर सरळ तुम्ही याला धुवून जरी टाकलं तरी चालेल, सहज हा दाग निघतो, अजिबात यामध्ये आपला वेळ जात नाही. आता बघा, मी याला धुवून देखील तुम्हाला दाखवते की किती छान हा दाग सहज निघून जातो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. याला मी आता स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे आणि मुद्दाम पांढऱ्या कपड्यावरतीच मी हे करून दाखवलेलं आहे. बघू शकता पूर्णपणे दाग गायब झालेला आहे. नक्की ट्राय करा, न घासता न साबण वापरता शाईच्या अशा प्रकारे दाग तुम्हीही काढू शकता. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच वेळा आपल्याकडून एखादी भाजी म्हणा किंवा एखादा पदार्थ खूप जास्त करपतो, चुकून गॅस ऑन राहतो आणि अशा वेळेस एकतर ते पदार्थही खराब होतात, त्यासोबत आपलं जे भांडं आहे ते पण असं काळंकुट्ट होतं. याला घासायचं म्हणलं की खूप जास्त मेहनत लागते, पण आजपासून नाही, कारण की खास ट्रिकमुळे आपलं हे काम खूप सोपं होणार आहे. अशा प्रकारे तुपाचं भांडं असेल किंवा एखादं दुधाचं जळालेलं भांडं असेल तर त्यामध्ये आपण टाकायचं लिंबू. लिंबू टाकून जेवढं हे करपलेलं भांडं आहे तिथपर्यंत आपल्याला टाकायचं आहे पाणी आणि यामध्ये आपल्याला थोडासा खायचा सोडा टाकायचा. त्यानंतर आता हे आपण गॅसवरती ठेवायचं गरम करण्यासाठी. 1-2 उकळीपर्यंत छान याला गरम करायचं, कारण की काय होतं, हे एवढं जास्त असं घट्ट हे चिटकलेलं असतं की अजिबात निघत नाही. थोडंफार चिटकलेलं असेल तर थोडंसं पाणी गरम करून घ्या, लगेचच हे दाग निघून जातात. पण ही कढई खूप जास्त खराब झाली होती, करपलेलं पूर्ण चिटकलेलं होतं. तर आता आपल्याला अशा प्रकारे याला गरम करतच मी चमच्याने थोडंसं हलवून घेतलं तर अगदी त्याखालील जे दाग आहेत, चिटकलेला जो भाग होता तो पूर्णपणे निघून जातो. आणि आता बघू शकता किती जास्त याला घासावं लागलं असतं जर आपण ताराच्या घासणीने किंवा असंच घासायला गेलं असतं तर रेग्युलर भांड्याप्रमाणे. पण या पद्धतीने तुमचं काम हे खूप सोपं होणार आहे. बऱ्याच वेळा दुधाची भांडी, तुपाची भांडी अशा प्रकारे खराब होतात, पण तुम्ही याला कमी मेहनतीत या ट्रिकने स्वच्छ करू शकता. तर आता मी याला घासून घेतलेला आहे आणि बघू शकता अगदी पहिल्यासारखी कढई झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची आपली टीप आहे, आता पावसाळ्यामध्ये काय होतं, बरेच आपले कडधान्य म्हणा किंवा अशा प्रकारचे जे ड्रायफ्रुट्स असतात ते लवकरच खराब होतात, यामध्ये जाळी पडते, किडे होतात किंवा आळ्या देखील होतात. आजकाल पावसाळ्यामुळे हा प्रॉब्लेम किंवा वातावरणातल्या बदलामुळे हा प्रॉब्लेम होतो. पण आता बघा, एवढ्या महागाच्या गोष्टी आपण घरी आणायच्या आणि अशाच खराब करून टाकायच्या म्हणजे नक्कीच पैसे वाया जातात आणि त्यासोबतच आपल्याला खायला देखील मिळत नाहीत. आता बघा, हे बदाम जे आहेत ते एकदाच काही एवढे संपणार नाही, त्यामुळे स्टोअर करून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला इथे वापरायचे आहे तांदूळ. इथे तुम्ही तांदूळ किंवा साखर देखील वापरू शकता. साखर देखील चिमूटभर यामध्ये टाकली किंवा तांदूळ जर टाकले तर हे आपले कडधान्य म्हणा किंवा आपल्या या ड्रायफ्रुट्सला अजिबात काही किडा लागत नाही, हे खराब होत नाहीत. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे पूर्ण हलवून घ्या, अगदी याच्या मधोमध असं कुठे ना कुठे हे तांदूळ जातात आणि व्यवस्थित हे स्टोअर करून आपण ठेवू शकतो. यानंतरची आपली टीप आहे बघा, आता सफरचंद आपल्या शरीरासाठी चांगले असतात म्हणून आपण खातो, पण तुम्ही जर याला योग्य पद्धतीने खाल्लं नाही तर हे आपल्या शरीरासाठी हानिकारक देखील ठरू शकतात. आणि ते कसं, तर इथे बघू शकता दिसायला किती छान फ्रेश असे हे सफरचंद आहेत, पण याच्या वरच्या भागावरती मेणबत्ती लावलेली असते. जसं की आता इथे बघू शकता चाकूच्या मदतीने मी तुम्हाला याला काढून दाखवत आहे. तुम्ही गरम पाण्यामध्ये देखील याला जर ठेवलं तर पूर्ण मेणबत्तीचा जो वरचा भाग आहे तो निघून जातो. आता इथे एकतर तुम्ही असं करू शकता की गरम पाण्याने याला धुवा किंवा याचा वरचा भाग अगदी पिलरने काढून तुम्ही सफरचंद खाऊ शकता. पण सरळ बऱ्याच वेळा आपण पाण्याने अगदी सहज धुतो आणि लगेचच याच्या सालीसकट खायला लागतो, पण ती खूप चुकीची पद्धत आहे. त्यामुळे जी मेण आहे, मेणबत्तीचं जे मेण असतं ते पूर्ण यावरती जे लागलेलं आहे ते आपल्या शरीरात जाऊन आपल्याला खूप जास्त त्रास होऊ शकतो. येणाऱ्या पुढच्या आयुष्यामध्ये देखील काही धोका देखील निर्माण होऊ शकतो या गोष्टीमुळे, कारण की ते एक प्रकारचं केमिकल असतं. त्यामुळे आजपासून सफरचंद खाण्या अगोदर या गोष्टीची नक्की काळजी घ्या. यानंतरची आपली टीप आहे, आता अगरबत्ती तर आपण दररोज लावतो, छान त्याच्या धुराने सुगंधित वातावरण होतं, पण अगरबत्ती संपली की त्याचा वासही निघून जातो आणि त्याचा काहीच असा आपल्याला भरपूर वेळ रिझल्ट मिळत नाही. तर त्यासाठी काय करायचं, अगरबत्ती तुम्ही लावत असाल तर असा देखील एकदा उपयोग करून बघा, जास्त वेळ हा फायदा मिळतो. तर इथे आपण अगरबत्तीचा भाग थोडासा काढून घेतलेला आहे. मी नेहमी याला करते, त्यामुळे अर्धी अगरबत्ती माझी अशीच मी वापरलेली आहे. त्यानंतर मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कागद घेऊ शकता, पण पातळ असावा, जर नसेल तर त्यावरती छिद्र पाडा आणि मेणबत्तीचा थोडा थोडा भाग मी टिश्यू पेपरमध्ये टाकून अशा गोळ्या तयार केलेल्या आहेत. आता आपण घरामध्ये प्रत्येक ठिकाणी याला असं ठेवायचं, म्हणजे घरामध्ये खूप छान हे सुगंध पसरवतात, भरपूर दिवस याचा सुगंध टिकतो आणि अगदी घरामध्ये जर दुर्गंधी येत असेल पावसाळ्यामुळे, ऊन पडत नसल्यामुळे, तर हे दुर्गंधी घालवण्याचं काम देखील हे करतं. यानंतरची आपली टीप आहे पपईसाठी. बऱ्याच वेळा आपण पपई घरी आणतो आणि ती अर्धी पिकते, अर्धी पिकत नाही किंवा अर्धी अगदी पिकून खराब होते, दुसरीकडे कच्चीच असते, असा प्रॉब्लेम येतो. पण बघू शकता ही पपई अगदी इक्वल सर्व ठिकाणी खूप छान पिकलेली आहे. त्याचं कारण असं आहे की मी पपई जेव्हा ही घेऊन आले होते त्यावेळेस पूर्णपणे ही कच्ची होती.
मार्केटमधून जेव्हा आपण पपई घेऊन येतो आणि ती कच्ची असेल, हिरवी असेल, तर अशा प्रकारे पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचं. अशीच जर तुम्ही उघडी ठेवली तर एका साईडने ती अगदी हिरवी राहते, एका साईडने ती पिवळी होते, त्यामुळे पेपरमध्ये नक्की ठेवा. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी मी घेतलेली आहे कॅरी बॅग. आणि आपल्या घरी असणाऱ्या भरपूर अशा पॉलिथिन कॅरी बॅग आपण अशाच काही ना काही ठेवण्यासाठी वापरतो, कचरा टाकण्यासाठी वापरतो, पण आज आपण याचा खूप छान उपयोग करणार आहोत. तर इथे मी स्वच्छ अशी एक पॉलिथिन घेतलेली आहे. स्वच्छ नसेल तर धुवून वाळवून घ्या, पण घाणेरडी वापरू नका. तर आता इथे मी स्वच्छ घेतल्यानंतर पॉलिथिन त्याला मी एका प्लेटवरती ठेवलेलं आहे. आणि आता बघा, आपलं दररोजचं चपात्या बनवण्याचं काम आपण करतो, आपल्याला जमतं, पण बऱ्याच वेळा आपण कुठे बाहेरगावी गेलं की पुरुष मंडळीला चपात्या जमत नाहीत, लाटायला जमत नाही, तर अशा वेळेस त्यांना ही ट्रिक कामी येऊ शकते. किंवा नवीन तुमचं लग्न झालेलं आहे, हॉस्टेलमध्ये गेलात, तुम्हाला चपात्या जमत नसतील तर तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येईल. किंवा ज्यांना चपात्या येतात त्यांना देखील कमी वेळात जर बनवायच्या असतील तर या पद्धतीचा ते उपयोग करू शकतात. तर इथे मी पॉलिथिनचे 3 तुकडे करून घेतले आणि इथे आपल्याला जी गव्हाची कणिक आहे मळलेली ती आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये छान डीप करून घ्यायची आहे, कारण की थोडीफार जर इकडे तिकडे राहिली ती पॉलिथिनला चिटकते, त्यामुळे व्यवस्थित पीठ लावून घ्या. आणि त्यानंतर एकावर एक अशा प्रकारे पॉलिथिन ठेवून मी हे कणकेचे गोळे ठेवले होते आणि त्यानंतर वरती एक प्लेट घेऊन इक्वली आपल्याला दाबायचं आहे. इक्वल जर दाबलं नाही तर एका साईडने चपाती जाड राहील, एका साईडने पातळ होईल किंवा चिटकेल, त्यामुळे जास्त पण दाबायचं नाही, इक्वली व्यवस्थित दाबायचं. आता बघू शकता एक दोन वेळा जर तुम्ही याला करून बघितलं तर याचा असा छान अंदाज येईल आणि अगदी पोळपाट लाटणं न वापरता तुम्ही चपात्या बनवू शकता. हॉस्टेलमध्ये किंवा जास्त तुमच्याकडे सामान नसेल, पोळपाट लाटणं नसेल आणि चपात्या बनवायच्या असतील तर त्यावेळेस देखील ही ट्रिक तुम्हाला खूप कामी येणार आहे. बघू शकता किती छान आपण चपात्या तयार केलेल्या आहेत कमी वेळात. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. ज्यांना जमतात त्यांच्यासाठी तर खूप सोपं आहे चपाती बनवणं, पण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप कामी येणार आहे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.